मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशिला सुरेखाला म्हणते, काय गं, इथे तुझ्या मुलाने त्या शेफला म्हणजे माझ्या युवराजला सुद्धा नोकरीवरून काढलं आहे. माझ्या मुलांना इथे भूक लागली आहे आणि सर्वांनाच, त्यामुळे आता जा पटकन आणि नाश्ता करून घे. तू या घरची जबाबदारी घेणार आहे, मालकीण आहे असा दावा करते ना, मग सर्वांच्या इच्छा पूर्ण करणं तुझं काम आहे. जा निघ आतमध्ये, निघ किचनमध्ये आणि सर्वांसाठी नाश्ता बनव. पण सुरेखा आता काहीही बोलत नाही, रागातच सुशीलाकडे ती पाहू लागते. मग आता पिंकी म्हणते, बापरे काय सासूबाईंनी सिक्सर मारलाय असं म्हणून गालातल्या गालात ती आता हसते. त्याचवेळी संग्राम म्हणतो, नाही माझी आई अजिबात किचनमध्ये जाणार नाही. त्यावेळी का नाही जाणार रे, तिला काय वाटतं सरकार येतील का तिच्याबरोबर तिथे किचनमध्ये गुलुगुलू गप्पा मारायला किंवा तिच्याबरोबर नाश्ता बनवायला? असं काहीही होणार नाही आहे, कारण ते जावई बापूंबरोबर सकाळीच मीटिंगसाठी बाहेरगावी गेले आहेत असं म्हणून सुशीला आता सुरेखाची चांगलीच खरडपट्टी काढत असते. दुसरीकडे आता भाल्यादादा आणि युवराज हे दोघेही तिच्या जीवावर नक्की कोण उठलं याचा शोध घेण्यासाठी तेथे आलेले असतात, जेथे उद्घाटन झालेलं असतं ना त्या ठिकाणी. मग नंतर आता ते दोघेही बोलत बोलत पुढे चाललेले असतात. त्याचवेळी ज्या महिलांनी ते आयोजन केलेलं असतं कार्यक्रमाचं, त्या महिलांना जाऊन तेथे ते भेटतात. मग आता त्यांना विचारतात की ताई, या कार्यक्रमाचं सर्व उद्घाटनाचं आयोजन कोणी केलं होतं? त्या म्हणतात की आम्हीच केलं होतं. तर युवराज विचारतो, तुमच्याबरोबर अजून कोण होतं? तेव्हा ती म्हणते, गावातल्या बायकाच होत्या, पण मंडपाचं काम आम्ही दुसऱ्यांना दिलं होतं. ते पहा समोर माणूस आहे ना त्याला. आता युवराज लगेच चिडतो आणि समोर त्या माणसाकडे जातो. अगोदर त्याला बदडून बदडून काढतो. तेव्हा भाल्यादादा त्याला गप्प करत म्हणतो, अहो युवराज दादा, अगोदर पहा तरी, त्याला विचारा तरी मंडपाचं काम कुणी केले नक्की. त्यावेळी युवराज आता रागातच म्हणतो, उद्घाटनाच्या वेळी सरपंच बाई त्या बटनाला जेव्हा हात लावणार तेव्हा त्या मरणार, हे तुला माहीत होतं का? पुढे आता तो काहीही बोलत नाही. ते पाहून भाल्यादादा म्हणतो, युवराज दादा असं विचारून नाही चालणार, पहा ना तो किती घाबरलाय, थांबा मीच त्याला विचारतो असं म्हणून भाल्यादादा हा जरा बाजूला त्याला घेऊन जातो आणि म्हणतो की युवराजदादांचा राग कसला आहे तुला माहीत नाही अजून, जिवंत गाडून टाकतात माणसाला ते, सांग पटकन. त्यावेळी आता तो म्हणतो, आम्ही कशाला सरपंच बाईच्या जीवावर उठू, त्या गावासाठी खूप काही करतात. युवराज आता रागातच विचारतो, त्या इलेक्ट्रिशियनला कोणी बोलवलं होतं जो बटनाचं सर्व काही पाहणार होता त्याला? त्यावेळी तो माणूस म्हणतो, आम्ही ज्या माणसाला बोलवलं होतं ना दादा, तो माणूस आलाच नव्हता, भलताच कुणीतरी आला होता. आता युवराज आणि भाल्यादादाच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते की इथेच पाणी मुरते. पुढे आता तुला तो माणूस कसा माहीत असा आता युवराज विचारू लागतो. तेव्हा उद्घाटन करताना व्हिडिओ बनवला होता. मग आता तो माणूस नक्की कोण आहे हे आम्हाला माहीत आहे, पण तो कुठे पळून गेलाय ना, पोलीस देखील त्याला शोधतायत. त्यावेळी युवराज म्हणतो, तो व्हिडिओ आहे का तुझ्याकडे, मला दाखव बरं. तेव्हा आता युवराजला लगेच तो व्हिडिओ दाखवण्यात येतं. तेव्हा शेजारी युवराजचा जो मुलगा उभा असतो तो म्हणतो की युवराज दादा, अरे हा तर दुसराच कोणीतरी माणूस आहे आणि यानेच अगोदर तिथे बटनाच्या तिथे काहीतरी, ते पण उद्घाटनाच्या अगोदर. मग नंतर आता युवराज म्हणतो की तुमच्याकडे जो इलेक्ट्रिशियन येतो त्याचं नाव काय? त्यावेळी आता तो माणूस म्हणतो त्याचं नाव आहे अनिल, तो आलाच नव्हता इकडे. युवराज आता हळूच म्हणतो, भाल्या खूप मोठा काहीतरी कांड आहे असं म्हणून तो त्या माणसाला म्हणतो की अगोदर माझा नंबर असेल तर हा व्हिडिओ मला पाठव. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे पिंकी आता भाल्यादादाला कॉल करते. तेव्हा भाल्यादादा म्हणतो, बोला वहिनी. पिंकी त्याला विचारत असते की तुमच्याबरोबर धनी असेल तर मला सांगा. तेव्हा भाल्यादादा आता काहीच सांगत नाही. तर युवराज म्हणतो, आम्ही शेतावर आहे असं काहीतरी सांग. त्यावेळी आता भाल्यादादा म्हणतो, असं कसं सांगायचं? तेव्हा आता भाल्यादादा कसं बसं तिला सांगतो की आम्ही शेतावर आहे. अहो ते काय आहे ना, मला शेतातलं जास्त नॉलेज आहे ना, म्हणून मला तुमचे धनी इकडे घेऊन आले आहेत. तेव्हा आता पिंकी म्हणते, ते काही पण असू द्यात, परंतु त्यांना सांगा की घरी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, लवकर घरी या म्हणून, कारण डोक्यात राग घालून ते घराबाहेर पडलेत. त्यावेळी आता युवराज म्हणतो, त्यांच्याबरोबर बोलू नको, नाहीतर अजून डोकं खात बसतील. त्यावेळी भाल्यादादा आता ठीक आहे असं म्हणतो आणि पिंकीला सांगतो की आम्ही नंतर तुम्हाला कॉल करतो असं म्हणून तो पटकन फोन ठेवतो. आता पिंकीला प्रश्न पडतो, नक्की यांचं शेतात काय काम असेल? इकडे सुशीला ही सुरेखाला म्हणते, काय गं सुरेखा, नाश्ता केला खरं, परंतु अगोदर घरातील पुरुष मंडळी किंवा मोठी माणसं जेवायला बसतात, नाश्ता करायला बसतात आणि मग नंतर लहानांनी बसायचं असतं, कळत नाही का तुला? त्यावेळी आता पिंकी सुशीलाकडे पाहतच राहते. तेव्हा तुम्ही माझ्या आईला असं टॉर्चर करू शकत नाही असं संग्राम म्हणत असतो. सुरेखा म्हणते की संग्राम गप्प बस जरा. तर आता सर्वजण सुशीलाकडे पाहू लागतात, कारण सुरेखा तिचं सगळं काही ऐकत असते. आता ती गालातल्या गालात हसते आणि पिंकीला डोळा मारते. पिंकी म्हणते, बापरे काय सासूबाईंनी शक्कल लढवली आहे, बापरे पिंकीगिरी करायला लागल्या ह्या. ती आता सुशीलाकडे खूपच कौतुकाने पाहू लागते. मग नंतर आता सुरेखा म्हणते की मी सर्वांना नाश्ता वाढते. आता अगोदर मोठ्या माणसांनी नाश्ता करायचा असतो हे मला माहीत आहे, म्हणून तायडे तू बस, मी तुला वाढते. तेव्हा आता सुशीला गुपचूप आपली नाश्ता करायला बसते. तर पिंकी मनातल्या मनात विचार करू लागते, बापरे सुरेखा मावशींमध्ये एवढा अचानक बदल, नक्की काहीतरी डाळ शिजतीये आणि धनींनाही सावध करायला हवं, परंतु हे धनी कुठे आहेत कळतच नाही, असा ती विचार करत असते. दुसरीकडे युवराज एका ठिकाणी आता आलेला असतो. इकडे तिकडे पाहत तेथे पत्ते खेळत असणाऱ्या माणसांना विचारतो, अनिल इलेक्ट्रिशियन होता ना, त्याचं घर कुठे आहे? तेव्हा ते काय समोरचं घर आहे असं ती माणसं सांगतात, पण ते दार आता बंद असतं, ते दाराला कुलूप असतं. तेव्हा युवराजचा हिरमोड होतो. तो आता माघारी जाणार असतो, पण आता आतून त्याला कसला तरी आवाज येतो म्हणून वेगळे संशय येतो. तो आता लगेच भाल्याला म्हणतो, अरे आतमध्ये आवाज येतोय, त्यामुळे तू आता तिथे थांब, सर्वांवर लक्ष ठेव, असं खानाखुणा करून ते बोलत असतात, इशारे करून बोलत असतात. त्याचवेळी युवराज तेथे असणारा खिळा पटकन काढतो आणि ते कुलूप काढत आतमध्ये जातो. तर आता टेबल खाली हातपाय आता त्यांनी बांधून ठेवलेले असतात. त्यावेळी आता तो सुटकेसाठी खूप प्रयत्न करत असतो. युवराज तेथे जाताच आता भाल्याला आवाज देतो. दोघेही आतमध्ये आल्यानंतर अनिलची अगोदर सुटका करतात आणि विचारतात, ही तुझी अवस्था कुणी केली? तेव्हा तो म्हणतो, काय माहीत, मी जेव्हा उद्घाटनाच्या कामासाठी तिकडे चाललो होतो ना, तेव्हा कुणीतरी माझे हातपाय बांधून ठेवले आणि मग इकडे मला घरात कोंडून ठेवलं. त्यावेळी आता युवराज विचारतो, मी तुला एक फोटो दाखवतो, तू त्याला बरोबर ओळखशील का? तेव्हा हो असं आता तो म्हणतो. तेव्हा युवराज मोबाईलमधील तो व्हिडिओ दाखवतो. तेव्हा बाबू करांटे असं त्या माणसाचं नाव असतं. अनिल बरोबर ते नाव सांगतो आणि म्हणतो, तो सारखा उद्घाटनाच्या दिवशी ना फोनवर बोलत होता, सवरून असं काहीतरी नाव घेत होता. त्यावेळी युवराजच्या डोक्यात ट्यूब पेटते. तो म्हणतो, भाल्या तुला समजलं का, स म्हणजे संग्राम, असं म्हणून आता ते लगेच संग्रामची वाट लावण्यासाठी घरी जायला निघतात. त्यानंतर आता भाल्या दादा म्हणतो, युवराज दादा जरा डोकं शांत ठेवा. परंतु युवराज ऐकायला तयार नसतो. संग्रामविषयीचा राग त्याच्या डोक्यात असतो आणि त्याचे डोळे रागाने लाल झालेले असतात. तो भरधाव वेगाने आता घरी जायला निघतो. तेव्हा भाल्यादादा लगेच पिंकीला फोन करून सांगतो की युवराज दादाला समजलं आहे तुमच्यावर जीव घेण्याचा कुणी प्रयत्न केला होता. त्यावेळी पिंकी विचारते, काय झाले नक्की मला सांगा. भाल्यादादा आता सर्व काही सांगू लागतो. तर पिंकीला समजतं संग्रामने हे सर्व काही केलंय. त्यावेळी ती म्हणते, बापरे, धनींना थांबवायला हवं आता. त्याचवेळी आता लगेच पिंकी हॉलमध्ये जायला निघते. समोरून आता युवराज आलेला असतो. सर्वजण हॉलमध्ये असतातच. तेव्हा संग्राम असं जोरात ओरडत आता युवराज तेथे येतो. त्यावेळी आता पिंकी म्हणते की धनी थांबा. तर आता युवराज ऐकायला तयार नसतो. तो संग्रामची कॉलर पकडतो, त्याला खाली पाडतो आणि असा बदडून काढतो की त्याची कातडी सोलवतो. तेव्हा आता सर्वजण युवराजला थांबवत असतात, कारण युवराजने आता चांगलीच त्याची धुलाई केलेली असते. मग नंतर आता पिंकी खूप जोरात ओरडते, थांबा धनी. पण युवराज ऐकायला तयार नसतो. संग्राम देखील आता युवराजवर हात उचलतो. दोघेही खूप भांडतात. सुरेखा म्हणते, अरे तुम्ही भाऊ आहात का?
की वैरी आहात एकमेकांचे, जरा गप्प बसा. त्यावेळी आता बायकोचा जीव घेण्याचा याने प्रयत्न केला होता असं आता युवराज सर्वांना सांगतो. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तुझ्याकडे या गोष्टीचा काय पुरावा आहे असं आता संग्राम विचारू लागतो. युवराज आता सर्व काही घटना सांगू लागतो की अनिल इलेक्ट्रिशियनला याच्या माणसाने म्हणजे बाबू करांडे होता ना, त्याने तिथे डांबून ठेवलं आणि अनिलने ऐकलं होतं की बाबू करांडे आणि तू फोनवर सारखा बोलत होता. ते आता सर्व संग्रामची पाळंमुळं खोदल्यानंतर सर्वांनाच खात्री पडते की यानेच हे सर्व काही केले, पण तो सारखाच नाही होऊन पडतो. त्यावेळी आता सुशीला खूप भडकते आणि म्हणते की काय रे संग्राम, तू असं करतोस, आता बघू का तुझ्याकडे, असं म्हणून ती सुरेखाला देखील खूप बोलू लागते. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, तायडे तू गप्प बसायचा हा एकदम, कारण तू सुद्धा माझा एकदा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता, आता सांगू का तुझं. त्यावेळी आता त्या दोघीही खूप भांडू लागतात. पिंकी म्हणते शांत बसा, आता जर सर्वांचं मी पाळामुळं खोदायला गेले ना तर बापूसाहेबसुद्धा यातले कमी नाही आहेत आणि बापूसाहेबांचंच रक्त आहे सर्वांमध्ये, त्यामुळे आता सगळ्यांनीच गप्प बसा. आता पिंकी सुरेखाला म्हणते एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी जर हे प्रकरण उकरायचं म्हटलं ना तर तुमच्यापर्यंतच येऊन शेकणार आहे आणि संशयाची सुई तुमच्याकडेच फिरतीये, कारण जेव्हा नेमकं ते बटन दाबून अनावरण करायचं होतं ना त्याच क्षणी तुम्ही हातातल्या हातकड्या काढून इकडे घरी आला होतात, समजलं? तेव्हा सुरेखा आता काहीच बोलत नाही, सर्वजण तिच्यावर संशय घेतात. आता ती तेथून निघून जाते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये युवराज पिंकीला खूप सुंदर असं सरप्राईज देतो. आज गुलाबाचं फूल देऊन पिंकीला प्रपोज करतो. दोघेही आता गाण्यावर छान डान्स करतात, दोघेही खूप रोमॅन्टिक होतात. तर आता पिंकी खूपच खुश होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.